नमस्कार, तर आणखी एका साध्या सोप्या गोल आकाराच्या पायपुसण्यामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्ही बघू शकता ही डिझाईन किती सुंदर दिसत आहे आणि तुम्ही पहिल्यांदा देखील विणत असाल तरी तुम्ही याला घरच्या घरी विणू शकता. तर हे मी उलनपासून बनवलंय, पण तुम्ही जुड्या साडीपासून देखील विणू शकता. फक्त उलनच्या ऐवजी एक इंच साडीची पट्टी फाडून घ्यायची आहे. तर हे बघा, उलनला मी डबल गाठ मारून धाग्याला फिक्स केलंय आणि सुरुवातीचे फासे काही अशा प्रकारे आपल्याला टाकून घ्यायचे आहे. तर हे तीस फास्यांचं पायपुसणं आहे, त्याच्यामुळे सुरुवाती मी तीस फासे पायपुसणे बनवत आहे. तर सुरुवातीला तीस फासे इथे टाकून घेत आहे. तर तुम्ही याऐवजी चाळीस किंवा पन्नास फास्याचं देखील बनवू शकता. फक्त सुरुवातीला चाळीस किंवा पन्नास फासे तुम्हाला टाकायचे आहे इथे. तर तीस फासे टाकून झाल्याच्या नंतर ह्या तीसच्या तीस फास्यांना वरपासून खालपर्यंत विणत जायचं आहे, जसं की आपण प्रत्येक पायपुसणं विणतो त्याचप्रमाणे. बघा अशा प्रकारे तुम्ही या पायपुसण्याचा वापर ताटावरचं झाकण किंवा टेबल मॅट सारखं देखील करू शकता. तर जर का अजून माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला देखील विसरू नका. ते बघा अशा पद्धतीत आपण वरपासून खालपर्यंत याला विणत जायचं आहे. ते शे शेवटपर्यंत विणायचं आहे, पण शेवटून दोन फासे मात्र बिना विणल्याचे सोडायचे आहे. त्याचं कारण असं की हे गोलाकाराचं पायपुसणं असल्यामुळे खालून दोन प्रत्येक लाईनला खालून दोन फासे बिना विणल्याचे सोडायचे अशा प्रकारे आणि धाग्याला पलटायचं आहे. आता खालून वर विणत जाताना इथे मी परत एक नवीन हिरव्या कलरचा धागा इथे जॉईन केलेला आहे. तर हिरव्या कलरच्या धाग्याने आपल्याला आता समोरचे बारा फासे हे हिरव्या कलरच्या धाग्याने लावायचे आहे. काळ्या कलरचे बारा फासे आपण हिरव्या कलरने लावणार आहोत. तर अशा प्रकारे या काळ्या कलरच्या धाग्याला देखील आपण असं अडकवून वरच्या दिशेने नेणार आहोत, कारण बाराच्या नंतरची जी फासे आहेत ती काळ्या कलरनेच आपण विणणार आहोत. तर अशा पद्धतीत आपण इथे हे बारा फासे लावून घेत आहोत. दहा झाली आहे आणि ही दोन बारा. तर बारा फासे लावल्याच्या नंतर उरलेले जे बी काळे फासे आहे ते जशाला तसे शेवटपर्यंत इथपर्यंत आपल्याला विणून घ्यायचे आहे. तर मी इथे विणून घेते. हे बघा मी विणून घेतलंय. आता आपण परत वरपासून खालपर्यंत विणत जायचंय. वरपासून खालपर्यंत विणत जाताना ज्या कलरचा फासा आहे त्याच कलरच्या धाग्याने आपल्याला विणायचा आहे. तर काळ्या कलरचे फासे असे मी उतरून घेत आहे किंवा विणून घेत आहे काळ्या कलरच्या धाग्याने, आणि हिरव्या कलरचे हिरव्या कलरच्या धाग्याने आपण लावणार आहोत. अगदी सोपं पायपुसणं आहे हे विणायला, तुम्ही घरच्या घरी खूप आरामशीरपणे विणू शकता.
हे बघा, काळे फासे इथे माझे आता लावून झालेले आहे. काळ्या धाग्याला मागे टाकायचा आणि तिथूनच हिरव्या धाग्याला अशा प्रकारे समोर घ्यायचा आहे. आणि आता हे उरलेले हिरवे फासे हिरव्या कलरच्या धाग्याने आपण लावून घेणार आहोत. आणि ही सेकंड लाईनचे परत दोन फासे आपण बिना विणल्याचे खालच्या दिशेने सोडणार आहोत. म्हणजेच काय तर प्रत्येक लाईनचे आपण दोन दोन फासे हे बिना विणल्याचे सोडायचे आहे. तर ह्या लाईनचे हे दोन हिरवे कलरचे फासे मी बिना विणल्याचे खालून सोडून देणार आहे, ते देखील तुम्हाला दाखवते. तर हे बघा, ह्या लाईनचे हे दोन हिरव्या कलरचे फासे मी इथे सोडले आहे. धाग्याला पलटून आपण खालून वर विणत जात आहोत. तर खालून वर विणत जाताना मात्र इथे आपल्याला दोन्ही फासे वाढवायचे आहे, ते देखील मी सांगणार आहे. हिरव्या कलरचे फासे हिरव्या कलरच्या धाग्याने एकदा लावून घेऊयात आणि शेवटचे दोन काळ्या कलरचे फासे आपण हिरव्यामध्ये बदलूयात. म्हणजेच काय तर दोन हिरव्या कलरचे फासे आपण इथे वाढवणार आहोत मागच्या साईडनी. हे बघा, ते हिरव्या कलरचे फासे लावलेत. हे दोन जे काळ्या कलरचे फासे दिसत आहे ते आपण हे हिरव्या कलरच्याच धाग्याने इथे लावणार आहोत आणि उरलेले वरचे काळे जे फासे आहेत ते जशाला तशा आपण विणून घेऊयात इथपर्यंत. तर मी इथं विणून घेतलेलं आहे. आता परत मी दोन लाईन इथे हिरव्या कलरच्या ह्या विणून घेतलेल्या आहे आणि ज्या कलरचा फासा आहे त्या कलरनी विणत मी खालपर्यंत येते. हे बघा, मी इथपर्यंत विणत आले आणि ह्या लाईनचे देखील मी दोन फासे खाली सोडलेले आहे. हे पहा, टोटल चार फासे आपले हिरव्या कलरचे सोड सोडलेले आहेत. आणि इथून आता परत आपण दोन लाईन हिरव्या कलरच्या विणून झाल्याच्या नंतर गुलाबी कलरचा धागा इथे मी लावलेला आहे आणि गुलाबी कलरच्या बी दोनच आपण लाईन विणून घेणार आहोत, जशा की आपण हिरव्या कलरच्या विणलेल्या आहेत त्याचप्रमाणे आपण गुलाबी कलरला विणणार आहोत. तर हिरव्या कलरचे सर्व फासे आपण गुलाबी कलरने विणणार आहोत आणि दोन फासे काळ्या कलरचे देखील विणणार आहोत. बघा, अशा प्रकारे दोन्ही आपण इथे वाढवलेलं आहे आणि उरलेले ब्लॅक जशाला तसे विणून घ्यायचे आहे वरचे. तर अशाच पद्धतीत जसे हे हिरवे दोन लाईन बनवल्या तशाच मी गुलाबीच्या देखील दोन लाईन बनवणार आहे. वरपासून खालपर्यंत यायचं, दोन फासे सोडायचे आणि मागच्या साईडनी दोन फासे वाढवायचे. अशा प्रकारे ह्या मी दोन लाईन बनवून घेतलेले आहे. आणि परत खालून वर जाताना जसं आपण गुलाबी धागा जॉईन केला आहे तसाच आणखी एक आपण पांढऱ्या कलरचा धागा जॉईन करत आहोत इथे. आणि जेवढे पण आता गुलाबी फासे दिसत आहे ते पांढऱ्या कलरनी विणून घ्यायचे आहे आणि दोन फासे अजून जास्तीचे विणायचे आहे आपल्याला. जसे की आपण हिरवे आणि गुलाबी जशी लाईन विणल्यात सेम त्याच प्रकारे विणायचं आहे. हे बघा, दोन फासे ब्लॅक कलरचे अजून मी पांढऱ्या कलरच्या धाग्याने विणते आणि वरचे उरलेले काळे जशाला तसे विणून घेणार आहेत. तर पांढऱ्या कलरच्या धाग्याचे देखील मी दोन लाईन इथे विणून घेते.
तर हे बघा, अशा पद्धतीत पांढऱ्या कलरची बी मी दोन लाईन इथे विणून घेते. तर हे बघा, दोन लाईन मी इथे पांढऱ्या कलरच्या विणून घेतलेला आहे. प्रत्येक धाग्याचे दोन दोन करत, म्हणजेच प्रत्येक लाईनचे दोन दोन करत फासे खालच्या दिशेने सोड सुटलेले आहे. आता इथून मागे आपण काय करणार आहोत, या पांढऱ्या धाग्याला पूर्णतः काळ्या धाग्याने विणून घेणार आहोत शेवटपर्यंत. तर संपूर्ण काळे धागे आपण, पांढरे धागे आपण काळ्या फास्याने काळ्या धाग्याने विणणार आहोत. आणि आता समोरची कळी उरलेली देखील आपण काळ्याच धाग्याने विणायची आहे. तर वरपासून खालपर्यंत यायचं आहे आणि फक्त दोन फासे खालून सोडायचे आहे आणि धाग्याला पलटून वरती जायचं आहे. या प्रकारे आपण काळ्या लाईन्स विणून घेणार आहोत. आता समोरच्या इथपर्यंत येऊन वर जायचं, त्यानंतर इथपर्यंत येऊन, म्हणजे प्रत्येक लाईन विणायची आणि प्रत्येक लाईनचे दोन दोन फासे करत असे सर्व फासे इथे सोडायचे आहे. तर मी विणून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा, दोन दोन करत मी सर्व फासे इथं विणून घेतलेले आहे आणि ही अशी आपली कळी इथे बनून तयार झालेली आहे. आता आपण शेवटपर्यंत ज्या कलरचा फासा आहे त्या कलरनी विणत विणत शेवटपर्यंत आपल्याला इथे यायचं आहे. काळ्या कलर काळ्याने, पांढऱ्या पांढऱ्याने, गुलाबी गुलाबीने, हिरव्या हिरव्याने, अशा पद्धतीत मी इथे एका लाईनमध्ये विणत आलेली आहे. आता खालून वर विणत जाताना हे जे गुलाबी, हिरवे आणि व्हाईट कलरचे जे फाते फासे दिसत आहे ते सर्व आपण आता काळ्या कलरनेच विणणार आहोत. ते शेवटपर्यंत एक पूर्ण लाईन ही काळ्या कलरनेच विणायची आहे. तर हे या पद्धतीत आपण ही कळी विण विणलेली आहे आणि अशीच कळीला कळी जोडून जोडून तुम्ही हे पायपुसणं तयार करू शकता. तर हे बघा, जसे की आपल्याकडे सुरुवातीला तीस फासे होते काळ्या कलरची, त्याच प्रकारे आता आपल्या स्टिकमध्ये देखील तीस फासे काळ्या कलरची उरणार आहे. तर परत आता आपण जशी की सुरुवातीपासून कळी बनवली होती सेम तशीच आता समोर बनवणार आहोत. कळीला कळी जोडून हे पायपुसणं तुम्ही बनवू शकता. तुम्ही बघू शकता अगदी तीसच फासे आपल्या स्टिकमध्ये आहे आणि अशीच कळी आपण इथे विणून घेऊया. तर हे बघा, अशा पद्धतीत मी कळ्या विणून घेतल्या आणि हे पायपुसणं असं दिसेल.